लखनौ येथील एका महिलेची 30 महिन्यात 25 वेळा प्रसूती झाली आणि याच कालावधीत तिची 5 वेळा नसबंदीही झाली. या सगळ्या प्रकरणानं जिल्ह्याच्या आरोग्य विभागात खळबळ उडाली आहे. देशभरात चर्चेची ठरलेली घटना उत्तर प्रदेशच्या आग्रा जिल्ह्यात घडली आहे. राष्ट्रीय आरोग्य मिशनच्या अंतर्गत ग्रामीण भागातील गर्भवतींना प्रसूतीनंतर 1400 रुपये तर शहरातील गर्भवतींना 1000 रुपये दिले जातात. महिलांना नसबंदीसाठी 2000 रुपये देण्यात येतात. ही रक्कम महिलांच्या खात्यात थेट जमा होते. उत्तर प्रदेशच्या आग्र्यातील फतेहाबाद सार्वजनिक आरोग्य केंद्रात आर्थिक ऑडिट सुरू असताना चक्रावून टाकणारा घोटाळा उघडकीस आलाय. एका महिलेची 25 वेळा प्रसूती आणि 5 वेळा नसबंदी झाली. तिला 45,000 रुपये देण्यात आले. या सगळ्या घोटाळ्यात सार्वजनिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर, नर्स आणि कर्मचाऱ्यांचा हात असल्याचा संशय आता व्यक्त केला जात आहे. ऑडिटमधून घोटाळा उघडकीस आल्यानंतर आता या सगळ्याचा तपास होणार असल्याचं अधिकारी सांगत आहेत. आग्र्यातील सार्वजनिक आरोग्य केंद्र, लेडी लायन महिला रुग्णालय आणि SS medical कॉलेजकडून महिला लाभार्थ्यांना देण्यात आलेले 38.95 लाख रुपये संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. त्यामुळे चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत.